shri gurudev datta. असुरी शक्ती काय काय करू शकतात बघा. आतापर्यंत मी तुम्हाला शेअर करतेच आहे, पण आमच्या घरात काय काय घडत घडलेले आहेत ते मी तुमच्याशी शेअर करतेच आहे. पण जेव्हा मोराळेच्या आरतीला मला संचार झाला तेव्हा काय झालं हे मला तुम्हाला सांगायचं आहे, कारण तो व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेला नाही आणि दुसऱ्यांदा संचार झालेला ते शेअर केलेत, पण पहिल्यांदा आलेलं तेव्हा ते पूर्ण काळोख होतं. तेव्हा माझ्या आईने मला सांगितलं होतं की असं असं झालेलं म्हणून, आणि मलासुद्धा ते बघायची इच्छा होती, म्हणून मी त्यांच्याकडून म्हणजे रिक्वेस्ट करून बघितले होते. कारण तेव्हा खूप जोरात पाऊस येत होता, अमावस्या होती, खूप जोरात पाऊस चालू होता, लाईट गेलेली, खूप पूर्ण अंधार होतं, म्हणून त्यांनी ते क्लिअर लोकांना क्लिअर दिसत नाही म्हणून त्यांनी ते व्हिडिओ अपलोड केले नाहीत. तर खूप काही म्हणजे घटना घडतात, पण आपल्याला त्या गोष्टी कळत नाहीत, म्हणजे कशामुळं होतं आहे, काय होतं आहे. आणि हॉस्पिटलला दाखवल्यानंतरसुद्धा रिपोर्ट नॉर्मल असतात, पण आपल्याला कळत नाही की नेमकं काय झालं आहे, कशामुळं झालं आहे. तसंच आमच्या घरात खूप घटना घडलेल्या आहेत, त्यातील अजून एक म्हणजे घटना आहे. तर माझ्या आईला अचानकच चालता चालता ती शाळेला जाताना चालता चालताच ती पा तिचा पाय घसरलं, तर तिचा पाय लचकल्यासारखं झालं, पण गुडघ्यामध्ये काहीतरी झालं आणि तिला चालायलाच येत नव्हतं. आणि एवढा तिला त्रास व्हायला लागला की तिला बसायलासुद्धा येत नव्हतं, तिला टॉयलेटलासुद्धा बसायला येत नव्हतं, एवढा तिला त्रास व्हायला लागला. पण आम्हाला काहीच तेव्हा माहीत नव्हतं की आपल्या घरात असुरी शक्ती आहेत, असं त्रास होतो आहे. पण अशा सगळ्या काही ना काही गोष्टी घडत होत्या, पण आपल्याला आम्हाला ते कळत नव्हतं. आणि तिला जेव्हा तसं त्रास चालू झाला की आम्हाला वाटलं गुडघ्याचं गुडघ्यामुळे तसं ते चालताना झालं असेल म्हणून त्रास होत असेल असं वाटलं. लगेच आम्हाला त्या तेव्हा काहीच माहीत नव्हतं ना, मग आम आम्ही कसं समजून घ्यायचं कशामुळं होतं आहे. मग आम्ही खूप तिला त्रास होताना हॉस्पिटलला घेऊन गेलो आणि हॉस्पिटलमध्ये एक्सरे वगैरे काढलो, पण एक्सरेमध्ये फक्त एक थोडंसं सूज आलेलं दाखवलं, बाकी काहीच दाखवलं नाही. आणि गोळ्या चालू केले, गोळ्या दिले त्यांनी, तर ते गोळ्याचा इफेक्ट काहीच झाला नाही, ते कंटिन्यू तसंच चालू होतं. ती किती हॉस्पिटल दाखवलं तरी तिला कमी झालं नाही. ते आमचं आम्हाला माहिती आहे काय त्रास झाला तिला. त्रास होणारीला तिला पण माझ्या आईला माहिती आहे. तिला असं उठवावं लागत होतं, असं टॉयलेटला बसायलासुद्धा येत नव्हतं. ती असं उभारल्या ठिकाणी करायची परिस्थिती तिला आलेली. आणि तिचा हात मोडलेलं पण तेच कारण आहे. आणि तिला लघवीला बसता येत नव्हतं, टॉयलेटला बसता येत नव्हतं, ती असं उभारल्या ठिकाणी बसायचं आणि बसली तरी म्हणजे उठायला येत नव्हतं. एवढं तिला त्रास व्हायला लागला, पण आम्हाला काही कळालं नाही.
जेव्हा आम्ही मोराळ्याला गेल्यानंतर तिथं स्टेजवर काकांनी जेव्हा असुरी शक्तीशी बोलू लागले, मला संचार झालेला तेव्हा तेव्हा प्रभाव काढायला लावतात, सगळ्यांना माहिती आहे. असुरी शक्तीकडून काय काय प्रभाव पडलेला आहे ते काढायला लावतात. पण नशीब काय माहीत नाही, पण माझा भाऊ तिथे बाहेर बसलेला, तो कुठं बसलेला माहीत नाही. त्याला बोलवून आणावं तर आमच्या लक्षातसुद्धा आलं नाही तो कुठं बसलेला. माझी आई होती आणि माझा भाऊ पण तसंच करतो आहे, तर सांगितलेलं ऐकत नाही. तो आम्ही मोराळेला येताना तो आला नाही. एकदा आला तेव्हा काही करायचं झालं नाही, तो बाहेर बसून टाकला आणि दुसऱ्यांदा तो आलाच नाही. तो सकाळी त्याच्या मागं लागावं लागते, तो सापडलाच नाही आणि आम्हाला लेट होते म्हणून त्याला घरातच सोडून आलो. आमची आजी होती. तो काय झाला यायलाच तयार नव्हता. तो काही म्हणजे आंघोळ करायला तयार नव्हता. मग तो सापडेना झालेला म्हणून आम्ही सोडून आलो. तेव्हा मला संचार झाल्यानंतर काकांनी असुरी शक्तीला विचारले की काय काय त्रास दिला आहे, काय काय प्रभाव टाकला आहे. तर असुरी शक्तीने सांगितल्यावरच आम्हाला कळालं. काकांनी सरळ विचारले की कशासाठी आला आहे, पाठवलं आहे की पाठ तुला पाठवलं आहे की तू स्वतःहून आला आहे. आणि विचारल्यानंतर नाही पाठवलं आहे. आणि तेव्हाच कळालं किती असुरशक्ती आहेत म्हणून विचारले तेव्हा बारा असुरशक्ती असं सांगितलं. तेच मेन बोलत होतं जे ते मेन बॉस होतं. तर ते काही प्रभाव टा काढायला तयार नव्हतं. खूप जोरजोरात ओरडत होतं आणि खूप त्रास देत होतं. काकांना पण कसं पण बोलत होतं. मी व्हिडिओ बघितले. आणि तर काकांनी असुर त्या असुरशक्तीला विचारले काय काय प्रभाव टाकला आहे, त्या मुलीवर काय काय प्रभाव टाकला आहे आणि ती त्या माऊलीवर काय काय प्रभाव टाकला आहे. विचारल्यानंतर असुरशक्ती स्वतः सांगितलं की तिचं गुडघे धरलं आहे, तिचं गुडघे बाद केलं असं सांगितलं. तेव्हा काकांनी असुरशक्तीला ते प्रभाव काढायला सांगितले. ते अगोदर त्या माऊलीवरचा प्रभाव काढ आणि त्यांना बसायला लाव असं खडसावून सांगितले. तर ते काही तयार होईना, तर ते प्रभाव काढायलाच तयार नव्हतं. आणि काकांनी त्याच्यावर भस्म टाकत होते, तर ते जोरजोरात ओरडत होतं, जोरजोरात चिरडत होतं. आणि नंतर खूप वेळाने म्हणजे खूप त्रास दिला, खूप वेळाने ते प्रभाव काढलं. मग माझ्या आईला बसायला आलं. एवढ्यावर विचार करा की एवढं हॉस्पिटल फिरूनसुद्धा तिला बसायला आलं नव्हतं. तर तिथं गेल्यानंतर माझ्या आई बसायला चालू झालं. तिला टॉयलेटला बसायला येतं आता, तिला गुडघ्याचा तेवढा त्रास नाही.
तर विचार करा किती मिराकल असेल, चमत्कार असेल, त्या असुरी शक्तींचा किती प्रभाव असेल हे विचार करा. काही लोकांना वाटते ते म्हणजे काही नाही असं वाटते, पण जे अनुभवलेत ना त्यांनाच माहिती आहे. जे खरं त्रास अनुभवत आहे, ज्यांच्या घरात काय काय परिस्थिती घडत आहेत, काय काय त्यांचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे, त्यांचं त्यांनाच ते माहीत असते. उगाच ते बघणाऱ्यांना, मजा बघणाऱ्यांना काहीच माहीत नसते. जे मोराळ्याला गेल्यानंतर जे खरे भक्त आहेत, ज्यांना ते अनुभव आलेला आहे त्यांना माहितीच आहे. तर काकांनी विचारलं असुरशक्तीला की तू कशाला पाठवलं आहे, तर उद्ध्वस्त करायला पाठवलं आहे असं ते सांगितलं. ह्यांचं उद्ध्वस्त करायला पाठवलं आहे मला म्हणून. आणि तेव्हासुद्धा ते असुरशक्ती जायला तयार नव्हतं. मी जात नाही, मी हिला घेऊनच जाणार. मला घेऊन जायचं प्रयत्न होतं. ते सारखं सांगत होतं की मी हिला घेऊन जाणार आहे, मला ही मी हिला घेऊन जाणार आहे, सोडत सोडत नाही म्हणून. काकांनासुद्धा ते ऐकत नव्हतं. काका सारखं भस्म टाकत होते, तर ते सारखं चिरडत होतं, जोरजोरात ओरडत होतं, खूप त्रास करून घेत होतं. तर मध्येच माझी आई मा काकांना म्हणली की रोज मला मारते. अगोदर मला कळतच नव्हतं की मी घरात काय करते, मला त्याची जाणीवच नसायचं, भानच नसायचं. नंतर मला वाटायचं की मी असं का वागले, मी असं का केले. तर तसं माझी आई सांगितल्यानंतर ते असुरशक्ती ओरडू लागलं की ए तुला मारणार मी, रोज मारणार आणि हिला घेऊन जाणार आहे मी, सोडत नाही, तुला मारणार मी. आणि काकांनीसुद्धा खडसावले, बघू हात लावून दाखव, तुझा बाप यायला पाहिजे, असं सरळ म्हणले. काका अमावस्या आहे म्हणून खूप म्हणजे तुझा आवाज वाढला आहे, तर अमावस्या पिमावश्या दत्त महाराजांसमोर काही चालत नाही. कोण तसं काकांनीसुद्धा असुरशक्तीला विचारले की दत्त दत्त महाराजांसमोर चालते का तुझा अमावस्या वगैरे, काही तुझं ताकद चालते का? तर नाही म्हणून ओरडला. आणि काकांनी त्या मुलीला काय त्रास दिला, खूप दिलं आहे, खूप दिलं आहे असं ओरडा लागलं. खूप त्रास दिला आहे, हिला घेऊन जाणार आहे मी, खूप त्रास दिला हिला असं सांगू लागलं. आणि तिचा प्रभाव काढ आणि निघ बाहेर म्हटलं तरी ते निघायला तयार नव्हतं. नाही म्हणजे नाही, मी हिला घेऊन जाणारच, मी यातून निघून जात नाही. मग असं खूप वेळ चालू होतं, एक अर्धा तासाचा तरी व्हिडिओ होता, तर खूप वेळ चालू होता. तेव्हा माझा भाऊ असता तर त्याच्या त्याचा पण आम्ही प्रभाव काढू शकलो असतो, पण माझा भाऊ आलाच नाही. थोडंफार तरी प्रभाव निघाला असता, तर तो आला नव्हता. त्यानंतर काकांनी जायला सांगितलं तर ते गेलं नाही. शेवटी वेळ झाला होता, तर भस्म कपाळाला म्हणजे लावले, मग तेव्हा ते शांत झालं. आणि जे माझ्यात संचार झालेलं मेन बॉस होतं बारा असुर शक्तीमधून, ते दारुडा होतं. त्याला काकांनी विचारले की दारू पित होतास काय म्हणून, आणि होय म्हणलं. ते पेंगतच होतं, त्याला उभारायलासुद्धा येत नव्हतं. तर त्या ते दारू पित होतं म्हणून जे माझ्यात होतं ते बाकीच्यांना पण खूप त्रास व्हायचं, खूप प्रभाव पडायचा.
तर असं सगळं स्टेजवरती घडलं. जे जे लोकं हे ऐकत आहेत त्यांच्यामध्ये काही लोकं बघितलेच असतील, तिथे आलेले ते बघितलेच असतील, त्यांना कळेलच, त्यांनी स्वतःहून डोळ्यांनी बघितलेत. फक्त ते यूट्यूबला म्हणजे टाकले नाही आहेत, कारण तेव्हा लाईटचं प्रॉब्लेम होतं हे सांगितले तुम्हाला म्हणून.